माऊली रामकृष्ण हरी. सगळ्या संत साधूंनी या समाजामध्ये सत्य काय आणि असत्य काय, जीवन कसं जगावं, आनंद कशामधून प्राप्त करून घ्यावा आणि या जगातलं सगळ्यात मोठं सार काय आणि असार काय, याचा ज्ञानोबरायांनी असेल, जगद्गुरु तुकोबरायांनी असेल किंवा सगळ्याच साधू संतांनी या महाराष्ट्रातल्या समाजाला एक दिशा देण्याचं काम केलं की बाबांनो, या जगात सार फक्त परमात्मा आहे आणि जेवढं तुमच्या डोळ्याला दिसतंय तेवढं सगळं असार आहे, लक्षात घ्या. पण आपण असाराला सार मानून बसलोय. आपली एकच धडपड आहे, फक्त माझा प्रपंच सुखाचा व्हावा. ज्ञानोबाराय म्हणतात, त्रिगुण हे असार आणि निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. हे त्रिगुण असणारं सगळं असार आहे, त्याच्यामध्ये सार नाही, लक्षात घ्या. बऱ्याच वेळेला आपण एखादी वायपट गोष्ट किंवा त्याचं चिंतन करत असू किंवा एखाद्या पुढं मांडत असू, त्यावेळेला लोक त्याला प्रतिसाद देत असताना म्हणतात त्याच्यात काही सार नाही, त्याचं ऐकू नका. तसं ज्ञानोबराया म्हणतात की या जगात सार काय असेल तर निर्गुण परब्रह्म आहे. व्ही म्हणजे विश्वामध्ये भरलेला, ठ म्हणजे प्रत्येक ठिकाणी ठसलेला आणि ल म्हणजे ज्याचा लय होत नाही असा असणारा विठ्ठल, आणि ते सार आहे, लक्षात घ्या. आम्ही ज्या जे दृष्टीला दिसतंय ते खरं मानतोय, पण त्याच्यामध्ये सार नाही आहे. ज्ञानोबरायांना हे सांगायचं आहे की हे जगत हे तीन गुणांनी नटलेलं आहे. धरती, त्याच्यानंतर मध्ये जीव, हवा, आकाश, वर चंद्र, सूर्य, तारे, हे तिघांचाही एक वेळ नाश होणार आहे, लक्षात घ्या, कारण याच्यामध्ये सार नाही आहे. मग ज्या गोष्टीचा सारच नाही त्याच्यामध्ये आमची शेती आहे, त्याच्यामध्ये आमचं कुटुंब आहे, त्याच्यामध्ये आमचा बंगला आहे, त्याच्यामध्ये आम्ही गाड्या घेऊन फिरतोय. आणि ज्ञानोबरायांना या गोष्टीतून ठासून सांगायचं की याच्यामध्ये काहीही सार नाही आहे, हे सगळं असार आहे. मग सार काय? तर या जगात सार एक आहे, तो म्हणजे परब्रह्म आहे. आणि ते परब्रह्माचं स्वरूप कसं आहे तर निर्गुण आहे. याला प्रमाणही ज्ञानोबरायांनी दिलेलं आहे की ते निर्गुण म्हणजे नेमकं काय, तर त्याला गुणरहित आहे, त्याला आकार नाही, त्याला रंग नाही, त्याला रूप नाही आणि तो वास्तवामध्ये त्याला गंधही नाही आहे, लक्षात घ्या. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून तर यांनी ज्ञानोबरायांनी स्पष्ट केलंच केलं, पण भगवान श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाला समजावताना सांगतात की अर्जुना, नैनम छिदंती शस्त्राने नैनम दहती पावका न चैन क्लोदंत्यापो नैन शोषित मारुता. अर्जुना, जे तत्व आहे ईश्वरीय तत्व, जे प्रत्येकाच्या घटामध्ये बसलेलं आहे, त्याला आत्मस्वरूप असं म्हणतो आपण, ते अर्जुना तुला जरी वाटत असलं की तू समोरच्याला युद्धामध्ये मारणार आहेत, तर नाही म्हणले, तू फक्त शरीराला मारू शकतोय. पण जर वास्तविक विचार केला तर म्हणजे आत्मस्वरूपाला याची कसलीही इजा पोचू शकत नाही. असं असणारं निर्गुण स्वरूप. आता एखादा माणूस आपल्यासमोर मरतोय किंवा त्याचा जीव जातोय, त्याचा आत्मा त्या देहातून बाहेर पडतोय, हे जरी आम्ही सगळेजण डोळ्यानं डॉक्टर लोक पाहत असली तरी सुद्धा जाताना दिसत नाही. ते स्वरूप म्हणजे परमात्म्याचं स्वरूप आहे. आता एखादं मांजर, कुत्रा, काही अनेक प्राणी, जीवजंतू आमच्यासमोर तडफडून मारताना दिसत आहेत, पण तो जाताना दिसत नाही. याचं स्वरूप म्हणजे निर्गुण स्वरूप आहे की जे चर्मचक्षूने आमच्या डोळ्याला दिसत नाही, त्याचं नाव आहे निर्गुण. आणि त्या निर्गुण परब्रह्म हे जगातलं सगळ्यात मोठं सार. आणि सगळ्या धर्मग्रंथांनी, वेदशास्त्रांनी सुद्धा निर्गुण स्वरूपाला सार म्हटलेलं आहे. पण जगातली सगळी माणसं भौतिक सुखाला किंवा संसारामध्ये असणाऱ्या या मायेला सगळं सार मानून बसलेले आहेत. आणि म्हणून माझा जो प्रपंच आहे किंवा माझी जी आटोकाट असणारा प्रयत्न आहे तो फक्त एवढ्यापुरता आहे की माझ्या मनासारखा प्रपंच झाला की मी सुखी झालो, आणि जर माझ्या मनाच्या विरुद्ध प्रपंच झाला तर बाबांनो मी दुःखी आहे. पण जर आपण जसं लहानपणी अनेक गोष्टी ठरवत असतो, पण पुढे जाऊन त्या गोष्टी होतील याची गॅरंटी नाही आहे. कारण आमची क्रिप्ट ती कुणीतरी अगोदर लिहिलेली आहे आणि ती क्रिप्ट ही आमच्या पूर्वजन्माच्या कर्तृत्वावरती किंवा आमच्या असणाऱ्या कर्मावरती अवलंबून आहे. भगवान प्रभू रामचंद्राला सुद्धा वाल्मिक ऋषीच्या जी काही रामायण लिहिलं त्याच्यावरती वागावं लागलं, लक्षात घ्या, त्याच्यावरती त्यांना चालावं लागलं. त्या ठिकाणी सगळी कृत्य केली ही वाल्मिक ऋषींनी प्रभू रामचंद्र जन्माला यायच्या अगोदर रामायण लिहून ठेवलं होतं, लक्षात घ्या. म्हणजे आमची सुद्धा क्रिप्ट कुणीतरी लिहिलेलं आहे. आणि सहज आमच्याकडं म्हटलं जातं की पाचव्या दिवशी येऊन सटवी आपल्या माथ्यावरती आपलं भविष्य लिहून जाती म्हणे. म्हणजे याचा अर्थ आहे की तुमच्या माझ्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी मिळणार आहेत या फक्त आणि फक्त आमच्या कर्मावरती अवलंबून आहे. आणि म्हणून कर्म किंवा याच्या पलीकडचं जे अध्यात्म आहे ते अध्यात्म एक आहे, आणि ते म्हणजे हे संसार असार आहे. संसारामध्ये सगळी माया आहे आणि निर्गुण हे सार आहे. आणि ज्याने